सेट करतो.
कडक कडक वाजव, कडक.
कडक.
गाइस, सो गाइस, हमारे ब्लॉग है और इसका ब्लॉग में अब हमारा ब्लॉग है तो हमारा ये भाई है।
श्रावणी दुबळे.
तोंडलीचे पानाला काळ निळा ठस, काळ निळा ठस.
धावतोय तो. आणि अजून एक, अजून एक, अजून एक, अजून एक, अजून एक.
नंबर नाही आहे.
कसं काय?
एक नंबर.
तर नमस्कार मंडळी, मी Sahil Shigvan तुमचा पुन्हा एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत. तर मंडळी, Ganesh utsav सुरू आहे आणि आज गौरी आई येणार आहेत, तर त्यांनाच आणायला आपण आलो आहे मामाच्या गावात. आणि बघूया मामाच्या गावात आज कशा प्रकारे गौरी आणली जाते आणि सगळी तयारी तिकडे झाली, तर आपण पण फटाफट जाऊया, पहिले दर्शन घेऊया देवबाप्पाचं आणि नंतर पुढे ब्लॉग कंटिन्यू करूया. तर मंडळी, आता आम्ही चाललो आहे गौराई मातेला आणायला. हे बघा, पुढे पण आहे मंडळी सगळी.
मंडळी मंडळी इतना पाय सरू शकता मंडळी इधर.
आणि इकडे आम्ही पण आहे. से थोडा रिस्की आहे.
इधर पाय सरने की गारंटी बहुत ज्यादा है.
Shravani Dubale future.
So guys, हमारे ब्लॉग है और इसका ब्लॉग में अब हमारा ब्लॉग है तो हमारा ये भाई है।
Shravani Dubale.
आमची ती ही ऍक्शन वाली बघ, आमची ही ऍक्शन वाली बघ.
आ, आ. हम्म.
स्टेप कर.
आ, आ, आ. मग बरोबर आहे, बरोबर आहे.
मुंबईची स्टेप आहे इकडे.
बरोबर आहे.
ह्याची बोट काय पुढे जाय नाही.
हा बायले आमचा आर्यन पाहिजे.
अगो दे आणला नव्हती डबल.
हो, डबल आणलेली.
होय.
तिथे गेल्यावरती घालायची.
सोना इथे ठेवतात ना? हा.
हो हो हो.
बाई ठेव सोनालू.
फुलं बिलं पूजा केली.
मग ही फुला ठेव सगळी. आणि हे पुडी कसली बाई?
आता तरी कोण येत आहे?
आणि आता ही कुठली गवर पदार्थी?
त्या इकडे येत.
हो, मी असताना नाही कधी भेटली.
नाही नाही.
बाई, हे गुल बघा, हे गुल आहे ना?
हो, गुल आहे.
ती गंतन घाल.
ठीक आहे बाय.
थांबा घालून दे. हा इडा बिडा ठेवून. थांबा जरा.
आधी नको ठेवून दे.
विण कशी आणला गवर ह्याला गवर
अशी पकडाय ना अशी.
नितीन
ते तशीच करतात.
त्यांच्याकडे माहेर अशी नाही.
आमच्याकडे पण माहेर वसणी आता भटजीला विचारून आता सासर वसणीच आणतो.
जरा जरा.
आडगी बाया तिकडे.
वारा आहे गो इकडून.
थोडा वेळ लागतोय मग आपण जाणार कधी?
कुठे जायचं तुम्हाला? संडासला?
घरात जायचं. झोप आली.
चा पुढे हे येडे बाजूला तरी हो.
ए.
सोनार वाडा सोनार वाडा दमा कुडया घड कुडया घड सोनार कुडया घड चौंडलीचे पानाला काळ निळा ठस काळ निळा ठस.
शौर्य.
नाही, तिने थोडी बोलली.
बोळ आले आतमध्ये. आज सुट्टी आहे सकाळी.
बाय ताकाची मोठपणी नव्हती ना?
बाय बाबा मोठमोठीत तर काय
होय काय?
साहिलने मला धरूनच आणला वरून खाली.
तरी एवढी नव्हती.
बाई, मला भीती वाटते का.
मम्मीच याचा.
तर मंडळी दिवसभर बघितलं तर आपण मामाकडे गेलो होतो गौराण्याला आणि आत्ता आलो आहे आपल्या वाडीमध्ये. तर आपल्या वाडीमध्ये देखील आम्ही गौराई मातेचं आगमन होतं आणि ते देखील तुम्हाला दाखवतो सगळ्यांना की आमच्या वाडीतील गौराई माता कशी आहे आणि कशा प्रकारे तिचं आगमन झालं आहे ते तुम्हाला दाखवतो. आणि आज रात्री मस्त की पुन्हा एकदा बाल्या डान्स आम्ही नाचणार आहोत. तोपर्यंत बघूया काय काय मजा येते. तर स्टे कंटिन्यू, कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ बघत राहा. मंडळी आमचे कॅशो मास्टर बघा, धीरज,
सारे गम पदनिसा.
धीरज कॅशो मास्टर. हा धीरज वाजव चल.
आपण वाजवतो माझ्या.
आणि त्याच्या मागणं आवाज येतो.
मी नाव आहे
आवाज सध्या क्लासेस करतोय, 25 रुपयात कॅशो वाजवायला शिकवा.
25 रुपये हे तोंडाने शिकू.
हे वाजवूया तर आर्य धीरज,
सेट करतो, सेट करतो.
कडक कडक वाजव, कडक.
कडक.
तसं नाही, तसं नाही.
भाई, आवाज वाढव ना.
ड आणि क. ब कड.
एक काम करा, आपला केशव नाही.
अरे, ही बुलबुल पाहिजे, त्याशिवाय मजा नाही.
भाई, आवाज वाढव.
आवा इकडे. पाठी होते रे.
इथं नको, थांबा जरा, थांबा जरा.
तुम्हा दोघांना एक इथं उभा राहा, कानपड फोडून उभा राहा. अरे, तू पळतोयस कुठे? पळाला असं कानपड फोडून. एक प्रश्न आहे, साधा सोपा प्रश्न आहे. हा बघ, तुम्ही धावता आहे, एका रेसमध्ये तुम्ही भाग घेतला आहे आणि तू वेगळ्या रेसमध्ये धावतोयस, तू वेगळ्या रेसमध्ये धावतोयस, पण तुम्ही आता 8व्या नंबरवरती आणि तुम्ही धावत धावत गेलात आणि जे 2 नंबरवरती आहे त्याला तुम्ही मागे टाकली हो, मग तुमचा नंबर कितवा? हां हां हां, कसं काय, कसं काय? नीट ये बघ.
माझा एक नंबर.
हा, रुद्रने एक नंबर सांगितलं नाही. अरे कसं काय, तू 2 नंबरला मागे टाकलीस ना, मग तू त्याच्या पुढे गेलास, मग तुझा नंबर कितवा? अरे बोल, कसं काय सांग ना, कसं काय?
कसा पण दुसरा आम्हाला माहिती आहे, पण कसा?
रुद्र, आवाचा नंबर बरोबर आहे, 2 नंबर. अरे 2 नंबरला मागे टाकलीस, मग तुझा नंबर 2 झाला आणि 1 नंबर ऑलरेडी अजून धावतोय तो. आणि अजून एक, अजून एक, अजून एक, अजून एक, अजून एक.
नंबर नाही आहे.
कसं काय?
एक नंबर,
मग त्याला मागे टाकली, मग तू पण दुसराच झालास ना. हा बघ, आणि अजून एक प्रश्न. मराठी शाळा आहे, मराठी शाळेत पोरं अभ्यास करतायत आणि मराठी शाळेत आग लागते, तर पोरं मराठी शाळेत आग लागते, पोरं सगळी किंचाळायला लागतात. पण असा विषय आहे, तुझा घर आहे तो मराठी शाळेच्या समोर 200 मीटरवरती आहे, मीटरवर, आणि ह्याचा घर आहे तो मराठी शाळेच्या पाठच्या बाजूला 100 मीटरवर आहे.
200
तो पोरं किंचाळतील, त्याचा पहिला आवाज कुणाला लवकर ऐकायला जाईल, समोरच्याला जाईल की पाठच्याला जाईल?
पाठी कोण आहे?
पाठी पाठच्या तुझा घर आहे पण तो 100 मीटरवरती आहे आणि समोरच्या बाजूला ह्याचा घर आहे पण तो 200 मीटरवरती आहे. पाठच्या बाजूला 100 मीटरवरती. हां, तू सांग.
माझ्या घरात.
कसं काय? थांब थांब, कसं?
समोर ना आवाज पुढे जाईल.
कडक कडक आवा. मागाशी पण आहे ना, आवानी तो एक तुक्का मारला नव्हता.
तो कुणाचं तरी ऐकलं.
हा, काय चल काय चल गप. हा.
हा प्रश्न कधी झालाय माहितीये काय? पहिल्या दिवशी झाला हा प्रश्न.
अरे मग ते माहिती का? तू उत्तर सांगितलं असतं ना पूर्ण.
तू गेल्यास कुठं माहितीये तेव्हा?
पत्ता गेलता वरती.
वाईट तिकडे.
काकी कधी?